नमस्कार, स्वागत आहे आपलं स्पाइस कन्या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या आता खूप मस्त पाऊस चालू आहे आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये कसं छान चमचमीत काहीतरी असं वेगळं खायला सगळ्यांनाच आवडतं. मग आता माझ्याकडं आणली होती यांनी मकाची कणसं. तर आता आपण स्पेशल पदार्थ बनवत आहोत आणि हा पदार्थ एवढा हेल्दी आहे की त्याच्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात फायदे होतात. तर बघू आता आपण कसं बनवायचं ते. पावसाळ्यामध्ये असं टेस्टी चमचमीत खायला असेल की कसं खाण्याची रंगत वाढते बघा. हे असं मुलांना खायला तर चटपटीत असेल ना तर मुलं खूप आवडीनं खातात. आता तेच तेच रोजचं आपलं मकाचं कणीस उकडलेलं असेल तर थोडंसं खायला कसं नेहमीचाच खाणारा पदार्थ असेल तर तो पदार्थ खायला नेहमी नेहमी बोर होतं. मग आता आपण मकाचे कणस आणले तर या पद्धतीनं जर मुलांना खाऊ घातलं तर मुलं नक्कीच आवडीनं खातात आणि सर्वांनाच हा पदार्थ खायला नक्कीच आवडतो. आपल्याला पण खायला चमचमीत असेल तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोणाला नको वाटतं. तर बघू आता आपण कसं बनवायचं ते. ह्याला खूप कमी वेळ लागतो आणि कमीत कमी वेळेमध्ये चटपटीत मस्त असा स्पायसी पदार्थ बनतो हा. तर आता आपण कढई गरम करून घेऊन त्याच्यामध्ये 3 चमचे तूप घातलेलं आहे. आता आपलं तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हे उकडून घेतलेले कॉर्न घातले आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घातलेला आहे. तर आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतलं की आपल्याला ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे तो कट करून घेतलेला आहे मी, तो घालायचा. आता हे सर्व आपल्याला मिक्स करत राहायचं. फक्त हे मिक्स होईपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचे. हा चटपटीत पदार्थ बनवायला खूपच कमी वेळ लागतो. फक्त आपल्याला अगोदर उकडून घ्यायचं आणि नंतर ही प्रोसेस करायची. तर आता आपला टोमॅटो पण परतून झाला थोडा वेळ. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि या पदार्थामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो लिंबूचा रस आहे. आता आपण मीठ घालून घेतले आणि आता चाट मसाला घातला आहे, लाल तिखट घातले अर्धा चमचा. चाट मसाल्यामुळं कसं मुलांना कुठलाही पदार्थ खायला तर चटपटीत वाटतो आणि मग मुलं आवडीनं खातात. आता आपण ह्याच्यात सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे लिंबूचा रस, तर तो ॲड केला आहे. लिंबूच्या रसामुळे ह्या कॉर्नला खूप छान टेस्ट येते. झाला आता आपला चटपटीत नाश्ता तयार. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना आपला व्हिडिओ शेअर करा. तर सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर बघा, असा वाफाळलेला नाश्ता खायला कोणाला आवडणार नाही आणि कसं आता पावसामध्ये तर असं खायला सगळ्यांनाच आवडतं. तर आता या पावसामध्ये तुम्ही नक्की हा पदार्थ ट्राय करा. तर धन्यवाद.